विषय असेल, महागाईचा विषय असेल, अत्याचाराचा विषय असेल, हुकुमशाहीचा विषय असेल, जातीपातीचं राजकारण असेल, जुमलेपणाचं राजकारण असेल, एकदा आधी बोलायचं नंतर मान्य करायचं की ते निवडणुकीचे जुमले असतात. या साऱ्याला कशी जनता कंटाळली, येणाऱ्या काळात आपल्याला काय करायचंय याच्यावर सर्व मान्यवर बोलले, त्याच्यावर मी अधिक त्या ठिकाणी बोलणार नाही. परंतु निवडणुकीचे वारे त्या ठिकाणी बदलताना दिसत आहे. साहेब तुमचे ते भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका त्यांनी आता आपल्या पक्षात प्रवेश केला. परवा आपल्या सरिताताई भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका त्यांनी देखील आपल्या पक्षात प्रवेश केला. आजचा मागचा पाच दहा वर्षाच्या काळात जर आपण बघितला तर असे प्रवेश भारतीय जनता पार्टीत चालू होते, परंतु काळाचे वेग घेत आश्वासनांना कंटाळून ही मंडळी आज उद्धव साहेबांवर झालेला अन्याय, महाराष्ट्रात झालेली सगळी राजकारणाची खिचडी आणि राजकारणाचा घसरलेला स्तर पाहता आज ही सारी मंडळी शिवसेनेच्या कडे त्या ठिकाणी वळत आहे. लोकांमध्ये प्रचंड त्या ठिकाणी राग बघायला मिळतोय. या अनेक मुद्द्यांवर त्या ठिकाणी राग बघायला मिळतोय. हा राग व्यक्त करायला लोकांना आता ही मोठी संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. उमेदवारी जाहीर होत नव्हती तोपर्यंत लोकांच्या मनात एकच शक्यता होती की लवकर कोणीतरी आपण उमेदवार द्यायला पाहिजे. साहेब असतील, विष्णू असतील, शरद पवार असतील, आपले सुनील असतील, जिल्ह्याभरातील अनेक शिवसेनेचे मान्यवर असतील, नेते असतील, त्यांना एकच सर्वसामान्य माणूस विचार होता की चांगला उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी दिला पाहिजे. अनेक दिवस आमचा संपर्क चालू असताना सावंत साहेबांनी त्या ठिकाणी शक्कल लढवली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस साऱ्या नेत्यांनी त्या ठिकाणी एकत्रित बैठक घेऊन ठरवलं की जळगाव लोकसभेच्या मतदारसंघात आजवर तरुण उमेदवार देण्याचा प्रयोग या ठिकाणी झालेला आहे. म्हणून एक तरुण उमेदवार म्हणून महाविकास आघाडीने, आपल्या इंडिया आघाडीने या ठिकाणी माझ्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. या मतदारसंघातल्या आपल्या साऱ्या जनतेला आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की या मतदारसंघात तरुण उमेदवार म्हणून आपण आज उमेदवार पाहिलेला नाही. कायमस्वरूपी आपण भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल, उमेदवार न पाहता त्याला निवडून दिला.
वरच्याकडे पाहून त्यांना निवडून दिलं म्हणून त्यांना तुमची किंमत पण राहत नाही की वर बघून मला निवडून दिलेलं आहे, मला कोणत्याही खाली कामं आणि हे करण्याची गरज नाही. परंतु आपल्या सर्वांना विनंती करेल की जनतेला देखील आपल्याला हे समजायचं आहे की आता एकदा पहिल्यांदा आपल्याला मतदारसंघाच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही एकदा संधी मागतोय. अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीला संधी दिली, आम्ही एकदा संधी मागतोय आणि ती एकदा आणि पहिल्यांदा तरी संधी आम्हाला या ठिकाणी तुम्ही द्यायची. एक तरुण उमेदवार आपण पहिल्यांदा या मतदारसंघात आहोत, एकदा बदल करून बघा, आमच्या पक्षाला देखील एकदा संधी द्या. हे दोनच मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी खाली सांगायचे. समोरच्याकडे सांगायला काही नाही, त्यांच्या पाच लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे, त्यांचे एक लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहे. आज मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी फक्त मतदान मागितलं जात आहे. जळगाव शहरात आपण बघितलं असेल, आज फक्त मोदीजींचे बॅनर त्या ठिकाणी लागले, साधा उमेदवारांचा फोटो त्या ठिकाणी नाही. मग उमेदवारांचा फोटो टाकण्यावर जर तुम्हाला उमेदवार वाटत नसतील तर त्या आमच्या माऊलीला कशाला तुम्ही उमेदवारी दिली? कशाला तुम्ही उमेदवारी देताना काय क्रायटेरिया लावला? हे प्रश्न आपण त्यांना आता विचारले पाहिजे. एवढा अपमान कोणत्या उमेदवाराचा त्या ठिकाणी करायचा नसतो. त्याच्या मतदारसंघात जर तुम्ही बॅनर लावताय तर त्या उमेदवाराचा फोटो त्या ठिकाणी असला पाहिजे. आज आमचे देखील स्टेट लेवलचे अनेक मुद्दे त्या ठिकाणी येतात, परंतु जळगावचा विषय आल्यानंतर त्या उमेदवाराला विश्वासात तिथे घेतला जातो. इथे हुकुमशाही चालते, इथे उमेदवाराला विश्वासात घेतलं जात नाही, एका महिलेला विश्वासात घेतलं जात नाही. आणि काय तुम्हाला महिलांना न्याय देणार आहे, महिलांना संरक्षण त्या ठिकाणी देणार नाही. आमच्या अतिशय झाडांच्या महापौर या ठिकाणी बोलल्या, त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडले, परंतु मला आश्चर्य वाटतं की मोदीजींचे फोटो आणि उमेदवाराचे फोटो त्याच्या मतदारसंघात कोणत्या पद्धतीचं राजकारण? आणि तुम्ही मोदींच्या नावाने मतं मागा, त्याच्याबद्दल कोणता वाद नाही. गेली दहा वर्ष झाले आपल्याला मोदीजींच्या नावानेच त्या ठिकाणी मतं मिळत आहे, परंतु लोक दहा वर्षात जे मिळालेले भारतीय जनता पार्टीने ते आठवत नाही. ज्या गोष्टी ज्या काँग्रेसला तुम्ही बदनाम केलं, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बदनाम केलं, हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करून तुम्ही मतं मिळवली, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मिळवली आणि तेच काँग्रेस होतं ज्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप झाला त्या मुख्यमंत्री असो किंवा केंद्राचा मंत्री असो त्यांनी राजीनामे घेतले. तुमच्या अनेक मंत्र्यांनी राजीनामे आरोप आरोप झाले, तुम्ही एका मंत्र्याचा राजीनामा घेतला असं उदाहरण आहे.
इकडे तुमची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली. काँग्रेसने त्या काळामध्ये आपले अरविंद केजरीवाल साहेब असतील, अण्णा हजारे साहेब असतील, यांच्या मागणीला आरटीआयचा कायदा साहेब या देशाला लागू केला. आरटीआयच्या माध्यमातून एक सर्वसामान्य माणूस पंतप्रधानांना प्रश्न विचारू शकतो, ग्रामपंचायतच्या सरपंचाला प्रश्न विचारू शकतो, त्याच्या आमदाराला प्रश्न विचारू शकतो. एवढी ताकद काँग्रेसने त्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी ती ताकद वाढवण्याचं असं एक उदाहरण भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी. प्रश्न विचारले मुद्दे वाढून जातात. यांची काम करण्याची पद्धत साहेब आपण बघत असतात. रोज शेतकऱ्यांची निगडीत प्रश्न विचारतात, समोरून नीट उत्तर येत आहे का? आज जिल्हा बँकेचे असेल, आज दूध फेडरेशनचा असेल, आज जळगाव जिल्ह्याच्या पाण्याच्या प्रश्नावरचा असेल, शेतीच्या प्रश्नावरचा असेल, लोकांच्या विम्याच्या प्रश्नावरचा असेल, बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो सरसकट त्या ठिकाणी कपाशीला अनुदान मिळालं. जळगाव जिल्हा एकमेव असा जिल्हा सुटलेला आहे ज्याच्यात अनुदान मिळालं. खासदार उमेश पाटील त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारताय, शेतीच्या मुद्द्यावर प्रश्न विचारताय, शहराचे देखील अनेक प्रश्न समोर येणार आहेत. समोरून उत्तर काय येतं, त्याची काय लायकी, आणि आमची लायकी आहे का नाही हे जनता आता ठरवणार आहे. तुम्ही कोण नाही सर्टिफिकेट देणार कोणाची लायकी काय आहे, परंतु विचारलेल्या प्रश्नाला सत्ताधाऱ्यांचं काम आहे, जबाबदारी एवढी मगरुरी आलेली आहे. एक माजी खासदार प्रश्न विचारतो तरी उत्तर द्यायला तयार नाही. ही तुलना आपल्या सगळ्यांनी आता लोकांमध्ये केली पाहिजे की काँग्रेसने सर्वसामान्य माणसाला आरटीआयच्या माध्यमातून काय काय अधिकार दिले, भाजपच्या काळामध्ये आरटीआय मधून किती संस्था वगळण्यात आल्या हे देखील आपण लोकांपर्यंत समजवलं पाहिजे. अनेक मुद्दे असे त्या ठिकाणी आहेत. एखादा प्रश्न विचारला त्या विषयाला सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरली उडून बगल द्यायची, याच्यापेक्षा बाबांनो प्रश्न सोडवणार आम्हाला तुम्ही जर आधीच सांगितलं, जिल्हा बँकेचा प्रत्येक प्रश्न विचारला, तुम्ही तो सोडवणार आहेत का नाही, तुम्ही त्याच्यात बदल आणणार आहेत का नाही, तुम्ही त्याच्यात काही सुधारणा करणार आहेत का नाही, की हा प्रश्न तसाच राहणार आहे, एक काहीतरी उत्तर द्या. आम्ही वाचा फोडल्यामुळे त्यांच्या स्वतःच्या चार चार आमदारांनी त्या निर्णयाच्या विरुद्ध त्या ठिकाणी पत्र दिले.